ज्यावर बोलायला हवं, किंबहुना बोलायलाच हवं. मी astroguru doctor Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमींचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत आणि त्यासाठीच अचानक या पद्धतीने पुन्हा एकदा भेटत आहोत. भारत पाकिस्तान युद्ध थांबलं, सीज फायर करार झाला. आजही दोन्ही देशांच्या अधिकाऱ्यांमध्ये त्याविषयी अधिक चर्चा होणार आहे, होत आहेत. मात्र काही लोक लगेच नकारात्मक चर्चा करायला लागतात. काय तर म्हणे मोदीजी घाबरले. मागेही जेव्हा आपल्या सैन्याने सर्जिकल स्ट्राईक केला होता तेव्हा काही लोक त्याचे पुरावे मागायला लागले होते, जी चुकीची बाब आहे. देश विश्वासावर चालतो. किमान अशा अत्यंत संवेदनशील विषयात तरी देशातील सर्व नागरिकांनी एकजूट होऊन विश्वासाने सरकार व सैन्याच्या मागे उभं राहणं अत्यंत आवश्यक असतं. आपल्या देशाशी संबंधित असलेला प्रत्येक प्रश्न हा आपला प्रश्न असतो आणि शास्त्राचा देखील प्रश्न असतो. त्यामुळे आज देश ज्या संकटातून जातोय त्या संकटाचा आणि आपल्या शास्त्राचा संबंध नाही असं म्हणणं मुळातच चुकीचं आहे. ज्योतिषशास्त्र हे मार्गदर्शक शास्त्र आहे. मला आठवतं की मोदीजींनी आधीच सांगितलं होतं योग्य ती कारवाई होईल, प्रचंड मोठी कारवाई होईल, आजपर्यंत झाली नाही एवढी मोठी कारवाई होईल आणि हो, ती झाली देखील. अत्यंत अनपेक्षितरित्या अचानकपणे ज्या पद्धतीने अतिरेक्यांचा खात्मा केला गेला ते सोपं अजिबात नव्हतं. झालेली घटना भयंकर होती. एक असा देश की ज्याच्याकडे न्यूक्लिअर आहे अशा देशाविरुद्ध ही ॲक्शन म्हणजे एऱ्या गबाळ्याचं काम नव्हे. त्याला छत्तीस इंची छातीच लागते. अर्थात सात मेला झालेल्या या ॲक्शनमध्ये प्रत्येक भारतीय आनंदी झाला. परंतु एक माणूस असतो, त्याला मन असतं. एक गोष्ट मिळाली की त्याला पुढची गोष्ट हवी असते आणि ती मिळाली म्हणजे त्याला अजून पुढची हवी असते. माणसाची लालसा ही मोठी असते. एका झटक्याने सर्व प्रश्न मिटावेत असं वाटणं हे देखील स्वाभाविक आहे. मात्र मोदींनी काय अचीव केलं याचं कुठेतरी भान ठेवायला हवं. असे अनेक अतिरेकी जे जगातील अनेक देशांना हवे होते अशा सर्व अतिरेक्यांना संपवणं ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यासाठी भारतीय सैन्य व सैन्य आणि मोदी सरकार नेतृत्व यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. सिंधू नदीच्या बाबतीत घेतलेली भूमिका ही त्याहून मोठी बाब आहे.
त्याच्या आदल्या दिवसापर्यंत अनेक अफवा पसरत होत्या. मोदी सरकार घाबरलं, मोदी काहीच ॲक्शन घेणार नाही, अशा अनेक बावड्या उठायला लागल्या होत्या. म्हणजे बावीस एप्रिल रोजी घटना घडली. पाच सात दिवसात लोकांचा संयम आटोपला आणि लोक लगेच विचारायला लागले, बदला कधी घेणार? एक मे दोन मे उजाळला आणि लोकांचा संयम संपत चालला होता. तेव्हा देखील मी एका पॉडकास्टमध्ये सांगितलं होतं की संयम ठेवा, धैर्य ठेवा, मोदीजींना त्यांच्या कूटनीतीने व्यवहार करू द्या. येथे कूटनीती अत्यंत आवश्यक होती, ती त्यांनी पुरेपूर वापरली आणि त्यात आपण यशस्वी देखील झालो. पुन्हा एकदा देशात मोठ्या प्रमाणावर लाट उठली, सगळेजण मोदीजींच्या मागे उभे राहिले आणि त्यात अचानक सीज फायर करार झाला. पुन्हा लोकांनी वावड्या उठवायला सुरुवात केली, मोदीजी घाबरलेत. इंदिरा गांधी जे करू शकल्या ते मोदीजी करू शकले नाहीत. त्यातून मोठ्या प्रमाणावर वावड्या सुरू झाल्या आणि मोदीजींवर अविश्वास देखील निर्माण केला जातोय. असा देश की ज्यामध्ये अतिरेकी मोठे मोठे बॉम्बस्फोट घडवायचे, ते कोणी केलं हे माहीत असूनही निषेधाशिवाय राजकारणी काहीच करू शकत नव्हते. त्या देशातील लोक मोदीजी काय करताय हा प्रश्न विचारायला लागले. ही बाब पूर्णपणे वाईट आहे असं मी मुळीच म्हणता येत नाही. ज्या देशातील जागरूक नागरिक असतात ते सरकारला प्रश्न विचारू शकतात. त्यानुसार भारतीय जनता जागरूक होते ही चांगली बाब म्हणता येईल. मात्र भावना जोपासणं, देश चालवणं या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. एक लक्षात घ्या, भारताची पत्रिका मूळतः वेगळी आहे. भारताची पत्रिका ही समजदार आहे. कोणत्याही प्रसंगावर कोणत्या दिशेने वाटचाल करावी हे दाखवणारी आहे. म्हणजे आपण अगदी मूलभूत गोष्ट जरी घेतली तर भारताची पत्रिका ही पुष्य नक्षत्रावर निर्माण झाली आहे, जे समजदार नक्षत्र मानलं जातं. तर पाकिस्तान आद्रा नक्षत्रावर जन्माला आला आहे. एखादी कृती करणं त्याहीपेक्षा ती योग्य वेळी करणं हे अधिक महत्त्वाचं असतं. मला माहिती आहे की याला कुठेतरी ग्रह कारणीभूत आहेत. गुरु वायुतत्वात जातोय जो अनेक अविश्वास निर्माण करतो, अफवा पसरवतो आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगेल, विश्वास ठेवा. कोणताही देश हा विश्वासावर चालतो. देशाचं नेतृत्व कमीत कमी धोका कसा होईल, नुकसान कमीत कमी कसं करता येईल या दृष्टीने प्रयत्न करत असतो. प्रत्येक गोष्ट पारदर्शक नसते, तशी ती असू शकत नाही. किंबहुना खरं सांगायचं तर आम्ही देखील सगळं खरं सांगू शकत नाही, आम्ही देखील तारखा देऊ शकत नाही, कारण काही गोष्टी या सांगायच्याच नसतात.
मोदीजींचा आतापर्यंतचा संपूर्ण जर आपण कार्यकाळ बघितला, वेळोवेळी त्यांनी घेतलेले निर्णय आहेत त्यावरून असं दिसून येतं की त्यांचा ज्योतिषशास्त्राचा अभ्यास असावा किंवा ते वेळोवेळी ज्योतिष मार्गदर्शन घेत असावे. त्यांनी ते सुरुवातीला वाक्य वापरलं होतं, समय सीमित है, कारण त्यांना बदलणारी ग्रहस्थिती माहिती होती. ती किती दिवस कशी आणि पुन्हा कोणतं पाऊल उचलायचं हे त्यांना माहीत होतं. आपण केवळ विश्वास आणि धैर्य ठेवायचे आहे. या तारखा आम्ही देखील देऊ शकत नाही, किंबहुना एवढे न्यूज चॅनल असताना ज्योतिषी सांगत नाही आहेत, कारण सगळ्यांना हे माहिती आहे की अत्यंत संवेदनशील असा हा विषय आहे. सगळ्यात आधी देशाचं हित महत्त्वाचं आहे. या सर्व घटना एका साखळीने घडतात, त्यात एक कच्चा दुवा राहिला नको. पाकिस्तानकडे न्यूक्लिअर आहे. आता ज्यांच्याकडे न्यूक्लिअर आहे त्यांच्या देशावर सरळ आक्रमण करण्याची हिंमत जगातील कोणत्याही देशाची झालेली नाही. एक विशेष महत्त्वाची बाब म्हणजे पाकिस्तानचं न्यूक्लिअर ज्या भागात आहे त्या भागात भूकंपाचे सौम्य धक्के बसले. हे कसे बसले? याच्या मागे भारत कारणीभूत आहे का? थोडा विचार करा. ही बाब वेगळी आहे, ती ज्यांना समजायची त्यांना समजेल की यामागे मला काय म्हणायचं आहे. पाकिस्तानची सगळ्यात मोठी शोकांतिका यामागे अशी आहे की त्यांच्याकडे न्यूक्लिअर असला तरी त्याचा वापर कसं करावा किंवा तो लीक होतोय का याचं ज्ञान त्यांना आहेच असं नाही. किंबहुना त्याचा वापर करताना ते चुकले तर ते सर्व पाकिस्तानवर देखील उलटण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र अशा देशाचा की ज्यांना कोणतेही नियम नाही, माणुसकीच्या पलीकडे जाऊन जे लोक कार्य करतात अशा देशाकडे न्यूक्लिअर असताना बऱ्यापैकी ते अपमानित झालेले असताना, बऱ्यापैकी ते पराजित झालेले असताना त्यांनी चुकीचं पाऊल उचलण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यांच्याकडे गमावण्यासारखं आता काहीच उरलेलं नाहीये, तर भारताकडे सर्व आहे. महत्त्वाची बाब म्हणजे भारताला ते टिकवायचंच नाही तर वाढवायचं देखील आहे. ज्यामुळे इथे एक बाब लक्षात घ्या की उथळ जनमत, मी पुन्हा सांगते, उथळ जनमत आणि पूर्वग्रह दूषित असलेला विरोधक हे दोन्ही घातक असतात. पूर्वग्रह दूषित असलेला विरोधक हा घातक असतो. त्यामुळे देश संकटात असताना तरी असे प्रकार करू नये ही विनंती. फक्त आपण एक सामूहिक प्रार्थना करू, प्रत्येकाने ती करावी, दररोज करावी, देशहितासाठी करावी. महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. आपण अनेक वेळा आपल्या चॅनलवर ते दिलेलं आहे.
देशहिताच्या दृष्टीने मला हे आपल्या चॅनलवरील प्रेक्षकांपर्यंत, आपल्या कुटुंबापर्यंत, आपल्या फॅमिली मेंबरपर्यंत, आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं हे आवश्यक वाटलं, म्हणून मी लाईव्ह आले. सहसा आपण लाईव्ह कार्यक्रम घेत नाही, परंतु विषयच तेवढा महत्त्वाचा होता आणि आपल्या कुटुंबातील लोकांना आपण आपल्या भावना शेअर करत असतो, म्हणून देखील मी लाईव्ह आले. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.